काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे छत्रपती संभाजीनगर शहराच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी शहरात होणाऱ्या चोऱ्यांविषयी पोलीस आयुक्तांचे चांगलेच कान टोचले. मात्र तरी देखील शहरात चोऱ्यांच्या घटना वाढतच चालल्याने सामान्य नागरिकांबरोबर पोलीस देखील कुठेतरी हतबल झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान काल शहरात चोरीच्या दोन मोठ्या घटना घडल्या असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
शहरातील जिन्सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वास्तव्यात असलेले बदर जबीन सलीम बासने मकसूद कॉलनी यांना दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या राहत्या घरामध्ये कुणीतरी अज्ञात चोरांनी प्रवेश करून कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोकड चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये लंपास केले आहे. तर बदर जबीन यांच्या फिर्यादीवरून जिन्सी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये नारेगाव येथील वंदना प्रकाश चाबुकस्वार या महिलेच्या घरामध्ये देखील चोरट्यांनी कपाटातून एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली आहे. तर वंदना यांच्या फिर्यादीनुसार एम I D C police ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. तर शहरात होणाऱ्या चोऱ्या रोखण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस कुठेतरी कमी पडत असल्याचं चित्र दिसून येत आहे.